मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बाबांना काय सवय झाली बाईकची आता म्हणावं लागेल, कारण राजा नाव कधीच खाली पाडून देत नाही बाबांचं. सलग पाचवं मैदान मित्रांनो, आणि ते पण हिंद केसरीचं माळशिरसचं मैदान. काय सांगाल बाबा आज?
नाही, आज गुलालात आहेच की आपण.
हा,
आता निश्चित झाले, गुलाल म्हणजे निश्चितच आहे आपल्याला.
बर.
आणि नंबर आता याच बाकी आहेत आपल्याला आता.
काय राजानं जे स्पीड मागच्या 4-5 मैदानापासून पकडलंय त्याला काय म्हणजे स्पीड ब्रेकरच नाही म्हणावं लागेल असं म्हणावं लागेल. जे पळतंय ते स्पीडलीच पळतंय.
हा?
काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही, पळतंय पळतंय, ते काय कमी पळत नाही. जो वाय म्हणजे दिला पडत बी नाही जो.
बर.
हाय ह्या स्पीडनं निघून जातो जो.
दादा, त्याच्या आहारामध्ये किंवा त्याच्या स्वभावामध्ये काय बदल वाटतोय का मागच्या 4 मैदानापासून, की त्याचं स्पीड एवढं वाढलंय असं तुम्हाला वाटतंय? त्यामध्ये शरीरामध्ये काय बदल वाटतंय त्याला?
काय सुद्धा नाही बदल, काय सुद्धा नाही बदल स्वभावामध्ये बी नाही.
काहीच बदल वाटत नाही किंवा स्वभावामध्ये बदल किंवा?
आज आता न्याला, आता इथं तीन पळ पळाला तो, उद्या ज्याला लोटला का त्यानं माती उकारली पाहिजे बैलानं, तर आपण समाधानी आहे, नाहीतर मग नाही.
बर बर. म्हणजे माती उकरलं की समजायचं की तो बाबा फ्रेश आहे म्हणायचं.
फ्रेश आहे म्हणायचं.
आता सध्या हे मैदान माळशिरसचं म्हणजे हिंद केसरी मैदान, बरीच वर्षाची परंपरा आहे बाबा याला. तुम्ही पूर्वी मैदानात आला नसाल पण 2 वर्षापासून सुरू आहे. एक प्रकारची इच्छा होती का मनामध्ये की बाबा हिंद केसरी मैदानाचा गुलाल घ्यायचा आणि ते पण माळशिरसच्या, काय सांगाल?
नाही, बरोबर आहे की घ्यायची इच्छा आहेच की, नाही इच्छा होती, कारण आपला बैल पळतोय म्हटल्यावर हिंद केसरी झाला पाहिजे ही आपली इच्छा आहेच.
इच्छा होती 100%. बर. बाबा, राजाने एक चैतन्य निर्माण केलंय म्हणावं लागेल. सर्व तुमची घरातली मंडळी झाली किंवा राजाचे फॅन्स झाले, गावातले मेंबर झाले, जे कार्यकर्ते राजासोबत असतात. आपण आज पण बघू शकता लहान छोटी मुलं पण आलेत राजाचा सुट्टी वगैरे करायला. काय सांगाल, म्हणजे एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी राजाने निर्माण केली त्यामध्ये, काय सांगाल?
नाही ना, वेगळे केले की कशामुळे झाले वेगळे, कारण आपण गरिबीतनं वर निघालो त्यामुळे हे वेगळं वातावरण तयार झालंय.
बर.
आणि गरिबांनी एकच सांगणं की तुमचाही बैल हिंद केसरी होऊ शकतो, पण धीर सोडू नका.
बाबा, तुम्ही फार कठीण परिस्थिती बघितली या बैलगाडी क्षेत्रामध्ये. म्हणजे सुरुवातीच्या काळात अक्षरशः राजा काय असेल ते खाऊन वाढलेला आहे.
हा,
म्हणजे कडबा द्या त्याला, काय द्या, म्हणजे काय द्याल ते द्याल, म्हणजे मक्याची ही कणस द्या, काय द्या, म्हणजे असं काय नाही की बाबा त्याला ठराविक त्याचा आहार दिलाय किंवा पेंड दिले, काय दिले. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
काय काय सुद्धा नाही त्याच्यात, म्हणजे काय देईल ती खातो तो.
बर.
त्याला काय अमकच पाहिजे म्हणून चालत नाही, काय ना. हा असं आपलं वैरण काढली तरी ते खाऊन निवांत बसतो.
तसं काय नाही त्याचं. त्या ही वैरण घातली नाही मालकानं, ती घातली नाही, ती खायची नाही, असं काय नाही त्याचं.
रोजच राजाला सांगताय का काय आहे, राजा एक नंबर पाहिजे आज आपल्याला मैदानात आल्यावर? हा,
सांगून होत असते तर प्रत्येकाने तीच केलं असतं.
पण एक प्रकारे एक प्रकारे थाप असती, प्रेमाची आनंदाची थाप असते आपल्या जनावरावर दिलेली, ते कळतं एक पद्धतीने.
नाही तर ती चुकीच आहे ना. ते कसं आहे ते आपली तळमळ त्याला समजली पाहिजे.
हा,
थाप टाकून किंवा सांगून होत नसतंय ते. बाबा मालकाची तळमळ काय आणि ती त्यानं जाणली तर ही आहे, नाहीतर नाही मग.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की राजा पण तुमच्या डोळ्यामध्ये बघतो की बाबा काय सध्या आपली परिस्थिती काय चालू आहे घरातली, काय म्हणजे काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे त्याला जाणीव आहे म्हणावं लागेल,
का आता ते त्याला जाणीव आहे, त्या पूर्ण परिस्थितीची जाणीव आहे. हाय मिळेल तसं तो आहे, त्या परिस्थितीतनं त्यानं टिकवून धरलाय.
टिकवून धरलंय 100%.
हा
आता घरणिकीचं नाव, तुमचे छोटस गाव, त्या छोटस गावचं नाव त्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर केलंय बाबा, काय सांगाल? म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य निर्माण केलंय गावामध्ये आणि कुठंतरी नकाशावर दिसतंय की घरनिकी गाव इथं आहे बाबा, आता ओळखतात. सांगली भाग म्हटलं की घरणिकीचं नाव निघतं, घरणिकीचं नाव निघलं की राजाचं नाव निघतं, काय सांगाल?
घरनिकी म्हणलं का राजा ही समीकरण झालेलं आहे तयार आता.
हा
एक कुठेही जाऊ दे आमच्या गावचा माणूस, घरनिकी म्हणलं का राजाचं गाव म्हणते ते माणसं दोन शब्द प्रेमानं बोलते ते एवढंच समाधान आहे आम्हाला.
हा,
आणि त्या माणसाचा आशीर्वाद आहे जोरावर ते पळतोय.
आपल्या राजाच्या यशा पाठीमागे बरेचसे हात आहेत बाबा, म्हणजे बरेचशा कष्टातून वर आलेले आहेत. तर कुणाकुणाचं सहकार्य मोलाचं लाभलं की बाबा राजा आपला एवढा पळतोय, काय सांगाल त्याबद्दल?
नाही बाबा माने सहकार्य मोठं.
बर
पुन्हा सचिन पवार आहे, MG ज्वेलर्सवाला आहे, पुन्हा मुन्ना आहे राजपूत, अशी बरीचशीच आहे ती माणसं
बर बर.
मुन्नाचं पण खूप सहकार्य असतं का हो?
असते.
बाबा, आता तुम्ही बाईट देता, बऱ्याच जण आम्हाला कुतूहलाने विचारतात हे बाबा कोण आहेत.
हा
आम्ही ज्यावेळेस बसतो किंवा आमच्या गावात जातो त्यांना माहिती आहे आम्ही युट्यूबवाले चॅनलवाले बाईट घेतो, पत्रकार आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे. आणि बाईट घेतल्यानंतर म्हणतात हे बाबा एवढे कुतूहलाने बोलतात, एवढं छान माहिती सांगतात, एवढं तुमच्याकडे म्हणजे कॅमेऱ्यासमोर बोलण्याचं म्हणजे एवढं धाडस म्हणजे कसं निर्माण झालं?
कसं काय आहे सत्य परिस्थिती बोलायला हे त्याचं म्हणजे कुचरायचं आणि कमकुवत पडायचं काय काम आहे हो.
सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही बोलायचो तुमच्याशी, जेव्हा सुरुवातीला जरा तुम्हाला जरा थोडस हे व्हायचं की कसं बोलू बाबा समोरची कॅमेरा समोर कसं बोलू, आता एक प्रकारे म्हणावं लागेल राजानंच तुम्हाला सवय करून दिली, कारण राजा गुलालात राहतोय त्यामुळं बाईट होत आहेत, सगळं होतंय.
हा
काय सांगाल त्याबद्दल?
नाही कसं आहे पहिल्यांदा होतं तसं थोडंफार राहतच.
मग आता तुम्ही एकदा दोनदा आला का पुन्हा तुम्ही म्हणजे घरच्यागत संबंध झाला, मग तुम्हाला बोलायला काय हरकतच नाही हो.
बरोबर आहे, बरोबर.
असं होतंय ना.
म्हणजे आम्ही घरातलेच मेंबर समजता
घरातलेच मेंबर.
हा, आम्ही मानतो, आम्ही हे समजे आमचे घरातले जायचे बैल, समजे आमचे जायचे.
तुम्ही असं म्हणावं लागेल. बर.
बरोबर आहे.
आम्ही बैल दुसऱ्याची मानत नाही कधीच.
बर.
आज तो कमी पळाला, उद्या जादा पळणार आहे, असं आहे ते.
बरोबर आहे.
बाबा, संपूर्ण बैलगाडी क्षेत्रामध्ये खूप मालक आहेत, शेतकरी आहेत, शेतकरी वर्ग आहे बराचसा, बरेचसे व्यावसायिक पण आहेत यामध्ये. तर प्रतिक्रिया काय असतात की बाबा राजा एवढे फायनल घेतोय आणि ते पण एक नंबर घेतोय, असं क्वचितच बैलांमध्ये पाहिलं जातं की एवढे गुलाल घेतोय, काय सांगाल? ते पण एक नंबरचे.
बरोबर आहे की आता प्रत्येकाला वाटणारच आहे ना बाबा, हे एक नंबर सारखाच करतोय असं आहेच की हो.
बर बर.
हे कुतूहल आहेच शेवटी ना त्यांचं.
बाबा, बैलगाडी शर्यत क्षेत्र सोडून तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला गेला किंवा पाहुण्याकडे गेला तर तुम्हाला युट्यूबवर बघितलं असं कुठला पाहुणा म्हणतो का, बोलतो का?
हा, आता बोलणारच की समजे बोलते ते हो.
काय म्हणतो?
कुठेही जावा तुम्ही त्या यायला लगेच माणसं बाळगते ते
होय.
हा, लगेच काय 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 अभिमान वाटतो तो, म्हणजे एक वेगळाच की
घरनिकीच्या राजा मालक आला म्हणून. हा, कुठेही जावा तुम्ही. तो आनंद म्हणजे शब्दात सांगता येत नाही. कारण आता परका माणूस जर आपल्याला परगावला गेलं आणि त्यानं जर दोन शब्द आरला तर बोलला तर तो आनंद सांगू शकत नाही आपण.
हे कशामुळे झालंय?
राजामुळं.
आणि दुसरं माध्यम कशामुळे हे सगळं तुम्ही
राजा म्हणजे
हे म्हणजे आपल्या गरीब परिस्थितीच्या मानानं हे घडलेलं आहे.
एवढं सगळं अनुभवता, हे कशामुळे झालेलं आहे, कसं वाटतं?
कसं आहे हे आता मीडिया आहे, युट्यूब आहे, हे समध्या म्हणजे लाईव्हवर आहे, त्याच्यामुळे समध्याला ते दिसतंय आणि त्यामुळे ते आम्ही म्हणजे मग फेमस झालोय आम्ही.
हा,
नाहीतर आमचं थोबड कोण बघा यायच्या इथे.
बरोबर.
राजाच्या माऊलीचे काय प्रतिक्रिया आहेत? सलग 4 मैदान, आता ही 5वं मैदान, काय म्हणजे एक वेगळाच आनंद असेल, काय सांगाल?
वेगळा वेगळाच असतो.
आज काय स्पेशल असेल घरी चुलीवरचं काय स्पेशल?
काय काय नसतंय, आपलं साधं सुटसुटीत असतंय.
काय जेवण?
आम्ही तसं नाही, आम्ही कसं आहे ज्या दिवशी म्हणजे राजा जोपर्यंत आमच्या संघ आहे तोपर्यंत आम्ही म्हणजे असं मटण हे खात नाही.
बर बर बर.
बर, मांसाहार पूर्ण करत नाही.
हा, राजाला नाही नाही, राजाला हात सुद्धा लावत नाही आम्ही. मटण खाल्लं तर संध्याकाळी 9च्या पुढं राजाला समजा हात बांधून म्हणा
हा,
म्हणजे सर्व त्याची तयारी वगैरे करून.
करून घालून त्याला समजा झाल्यावर सकाळी आंघोळ करायची आणि मगच जायचं त्याच्याकडे.
कशामुळे एवढं कडक पाळता?
नाही नाही, पाळतो आपण. हा, पाळतो.
बाबा, बरेचसे कष्ट लागलेत राजाला घडवण्या पाठीमाग, बरेचसे हात आहेत. आणि आता सध्या महत्वाचा प्रश्न म्हणजे राजाचा गोट्याचा प्रश्न तो मध्ये उपस्थित झालेला हिंद केसरी मैदानाला. आता सध्या काय म्हणजे स्थिती काय आहे ती?
अजून आम्हाला पाऊस नाही, त्यामुळे पाणी नाही. गोटा तयार होईल की
बर,
होईल ना?
करू तयार आपण गोटा.
पण आता पत्रा शेड केलंय ना मला वाटतं?
मग चालू आहे
हा, केले की, पण अजून त्याचा सेपरेट गोटा तयार करू आपण.
केलंय.
बर,
सेपरेट गोठा, भिंत वगैरे घालणार का?
हा, बेंद बेंद बांधून जाळी बिळी मारून त्याला सेपरेट आता त्याने एवढं केलंय काय.
म्हणजे राजा खुश झाला पाहिजे.
माणसं म्हणजे ते याला एसी लावा तुम्ही आणि आपण कुठं गोठा सुद्धा नाही अजून,
बर
हा
असं आहे.
बर, एसी लावा म्हणतात म्हणजे का? म्हणजे तुम्ही विचारलं का का हो एसी लावा?
अहो एवढा मोठा बैल आहे तुमच्या दावणीला आणि तुम्ही असं सांभाळलाय म्हणते ते मैदानात.
हा,
तुम्ही प्रत्यक्षात घरी आलेला नाही, घरी येऊन बघा तो कुठं असतो, असं मैदानात असतो का नाही.
येणार येणार,
हा
बरोबर, येणार येणार दादा.
आणि ते बी एखादा असतो, निवांत असतो.
दादा, बैल पळतो पण बैलाची जपणूक पण तेवढी महत्वाची असते, कारण बैलाच्या पळण्यामागं बैलगाडी मालकाचं पण तेवढंच महत्व असते. काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही, महत्व आहे तर त्याला बघितलं पाहिजे. त्यानं आता खाल्लं नाही तर त्याला ताप आलाय का हे बघितलं पाहिजे, डॉक्टरला बोलवलं पाहिजे, त्याला विचारलं पाहिजे, ही आपण केलं पाहिजे ना.
बर,
तेवढं तरी आपल्याला होतंय तेवढं करणं भाग आहे ना.
आणि बाबा आता आम्हाला दरवेळेस तुमचं आम्ही कोण कोण आलो व्हिडिओ सगळेच टाकतो, मिसमॅच व्हायचं, राजा थोडासा उशीर यायचा, पण आता आता टाइम वर येताय, काय सांगताय, लवकर निघताय.
हा आहे ती लवकर निघतो पाहिजे. आणि नाही आलं तरी काय नाही, आम्ही म्हणत नाही की टाकलं नाही राजाचं हे नाव, काय नसतंय हो त्याला.
आणि नंतर गुलाल केलं व्हायच की आम्ही.
हा आहेच की, तुम्ही आहेच की.
बरं, चालतंय बाबा, धन्यवाद धन्यवाद बाबा.
चालतंय बाबा, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. पारंपरिक हिंद केसरी माळशिरस मैदानाचा एक नंबर पटकवलाय आपल्या सर्वांच्या लाडक्या ओगलेवाडीच्या तेजानं. तर त्यांचे मालक आहेत आपल्यासोबत.
नमस्कार.
काय म्हणताय, आज काय आनंद आहे? एक नंबरचा मानकरी ठरलाय आपला तेजा.
आनंद म्हणजे हिंद केसरी मैदानात एक नंबरचा मानकरी म्हणजे भरपूर आनंद आहे. आता सांगण्यासारखं एवढा आनंद आहे की काय बोलू शकत नाही.
बर, तो व्यक्त होतोय तुमच्या चेहऱ्यातून.
हो,
पण कसं नियोजन झालेलं आज घरनिकीच्या राजा आणि ओगलेवाडीच्या तेजाचं?
नियोजन झालेलं जवळजवळ 15 एक दिवस झालं झाले.
बर बर, कशा पद्धतीने जोडी पाहिली, गट सेमी फायनल काय वाटलं तुम्हाला?
एक नंबर गाडी पळाली.
चांगली पाहिली. आपल्या घरी काय फोन वगैरे झाले का यानंतर आज हिंद केसरी झाले?
हो ना, आता सगळ्यांचे टेटस पडलेत सेमीलाच, त्याच्यामुळे काय विषयच नाही.
बर बर, राजाबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने राजा पळतोय? आता सलग पाचवं मैदान आहे त्याचं, काय सांगाल त्याबद्दल?
त्या बैलाच्या गळ्यात पळून एक नंबर केला, ही आम्हाला मोठी आनंदाची अभिमान.
बर, बरेच दिवस झाले म्हणजे गॅपवर होता तेज आपला.
हो घ्या.
काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन केलेलं? महत्वाचं मैदान होतं आणि त्या महत्वाच्या मैदानाचा कुठंतरी गुलाल घ्यावा हीच इच्छा असती, काय सांगाल त्याबद्दल?
हे मोठं मैदान हिंद केसरीचं मानाचं मैदान आहे आणि हे जुनं बैल मैदान आहे, त्याच्यामुळे बैल थोडा गॅपवर ठेवला.
बर, गॅपवर ठेवलेलं. बर बर,
आणि आज एक
40 वर्ष झालं त्या मैदानाला आता.
बरीचशी मैदान तुम्ही खेळला असेल इथले माळशिरसची, यापूर्वी कोणती कोणती नंदी राहिलेली आहे तिथं फायनलला तुमची, कसं काय?
तिथं आता बरेच नंदी मागच्या वर्षी मथुरन ही गाडी एक नंबर केलेला सर्जन, त्याच्या मागच्या वर्षी बब्या आणि वाघेरीचा बादल त्या गाडीने एक नंबर केला.
बर, मैदानाबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने झालं मैदान सकाळपासून?
नाही, मैदान एक नंबर होतं, मैदानाचा काही विषय फार
एवढा रागात का वाटतंय आता, म्हणजे पळून आल्यामुळं?
तापलाय बैल रागाचा,
म्हणजे त्याला पण माहिती की बाबा आज आपण एक नंबर केलाय,
त्याच्या अंगात राग आणि धमक आहे, त्याच्यामुळे ते रागातच राहत.
एक नंबर केलाय, ती त्याच्या डोळ्यात पण दिसते की आपण काहीतरी करून दाखवलंय आज 100%.
होय होय.
दादा, आता आगामी नियोजन कशा पद्धतीने असणार आहे? आता पाऊस सुरू आहे आपल्या भागात सध्या.
आता काय आता सांगू शकत नाही पुढचं नियोजन.
आज काय इच्छा म्हणजे पूर्ण झाली, काय जल्लोष कसा असणार आहे काय घरी?
आज जल्लोष काय असं आम्ही एवढ्या वर्षी आता बैल पळते, एवढा जल्लोष म्हणजे आम्ही एक नंबर केला तरी स्थिरच असतो आणि मार खाल्ला तरी स्थिरच असतो.
आणि दादा मी पाहिले तुमच्या दावणीला एक ना एक तरी हिंद केसरी बैल करतोच.
हो,
आणि चांगला पोहतो. काय सांगाल म्हणजे काय दावणीची काय वैशिष्ट्य आहेत काय?
दावणीला तो बैल हा पळतो 100%.
100% करतो.
एक ना एक बैल पळतोच आमचा.
एवढी सर्व मित्र परिवार आहे, सर्व आले, त्यांचा रोल किती महत्वाचा असतो ह्याच्या यशा पाठीमागं काय सांगाल?
कसं बैल हा असं मालक, आम्ही पण मालक नाहीये, पण मालक पण म्हणत नाही की बैल आमचा आहे.
बर बर बर
आता इथं मालक स्वतः कोणच नाही, सगळी ही आम्ही सगळी बैलावर असते ती सगळी स्वतः मालकच म्हणतो बैल बैलावर.
बर बर बर. चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा आणि नक्कीच आपला ते या असंच नाव करत राहील.